चित्रपट ओटीटी आणि टीव्ही या तीनही माध्यमांचा आपला प्रेक्षक वर्ग आर्थिक गणित वेगवेगळे आहे अनेकांना मालिका करायच्या आहेत मात्र टीव्हीच्या मर्यादा लक्षात घेता सर्वांना संधी मिळतेच असे नाही आज मराठी मनोरंजन विश्व एक नवीन सुरुवात करत आहे ते म्हणजे यूट्यूब मालिका तुझ्याचसाठी एक मन विखुरलेलं या मालिकेमुळे मराठी कलाविश्वाला नवीन व्यासपीठ मिळेल असा विश्वास अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी व्यक्त केला पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे आयोजित कार्यक्रमात एक मन विखुर लेल। या पहिल्या मराठी मालिकेचा लॉन्च सोहळा संपन्न झाला नमस्कार माझं नाव अस्मिता पांडे आहे आणि ही जी आमची सिरियल येते तुझ्यासाठी एक मन विखुरलेली त्याच्यामध्ये मी एक राधा नावाची भूमिका निभावते राधा ही सायलीची मैत्रीण आहे आणि सायलीच्या प्रत्येक प्रवासात ती तिच्या सोबत असते तिला जर काही तिला जर काही कुणी त्रास दिला किंवा तिला जर कोणी काही द्वेषाने बोललं तर ती सतत तिच्या सोबत असते आणि नऊ फेब्रुवारीपासून ही आमची मालिका दररोज तुम्हाला आठ वाजता बघायला मिळेल गंध मराठी या युट्यूब चॅनेलवर तर नक्की बघा आणि खूप प्रेम द्या कसा एक्सपिरियन्स होता आतापर्यंत शूटिंगचा वगैरे हा शूटिंगचा खूप छान एक्सपिरियन्स होता कारण काही लोक का असे होते ज्यांनी एक्सपिरियन्स आहेत कामामध्ये किंवा ओळखीचे आहेत त्यामुळे काम करणं सोपं गेलं एकमेकांसोबत नमस्कार मी अंजली टाले आणि आमची एक नवीन मालिका सुरू होते जिचं नाव आहे तुझ्याचसाठी शाथ एक मन विखुरलेलं या मालिकेत मी सायलीची भूमिका करते सायली हे एक असं कॅरेक्टर आहे की जिच्या आयुष्यात भूतकाळात काही गोष्टी घडल्या आणि त्यामुळे आता ती एका अशा नात्यात आहे जिथे ती सुखी पण आहे आणि सुखी नाही पण आहे तिला कळत नाही आहे कधी कधी की तिला नक्की काय हवं असतं तिची खूप जीवलग मैत्रीण पण आहे आणि जी कायम तिच्यासोबत असते ही हे खूप इंटरेस्टिंग आणि आपण म्हणू की ट्विस्ट असणारी गोष्ट आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की आमची ही मालिका येत्या नऊ फेब्रुवारीपासून फक्त आणि फक्त गंध मराठी या युट्यूब चॅनलवर तुम्ही बघा रोज रात्री आठ वाजतापासून कधी कुठल्या होय याच्या आधी मी भरपूर सिरियल्स केल्यात त्यात कलर्स मराठी झी मराठी स्टार प्रवाह अशा चॅनल्सच्या मी काही मालिका केल्यात मुद्द्याचं सांगायचं झालं तर स्वामी समर्थ सिरियलमध्ये मध्ये आणि स्वाभिमान जी यायची ची आ, स्टार प्रवाह केलं होतं रिसेंटली लास्ट टू लास्ट इयर गाथा नवनाथांची माझं मोठं काम असं मी म्हणाले नमस्कार मी अभिनेता दिग्दर्शक आणि सोबतच आता ह्या मालिकेला मी पटकथा आणि संवाद पण देतोय तर माझा एक्सपिरियन्स जर सांगायचा गेला तर मी गेली दहा वर्ष ते अकरा वर्ष झालं मी आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतोय जे की चॅनल लेवलला गेलो स्टार प्रोवरती जसे की माझ्या एक दहा ते बारा सिरियल ॲज अन असोसिएट आणि सेकंड व्यू डिरेक्टर म्हणून झालेले आहेत त्यानंतर अभिनेता म्हणून मी जवळजवळ अठ्ठावीस एक मालिका केल्या जे की सपोर्टिंगमध्ये केलं ते एक ह्या कामाचा अनुभव घेऊन माझा मित्र राम पाटील यांनी आणि मी एक कन्सेप्ट अशीच म्हणजे त्यांनी कन्सेप्ट दिली आणि आम्ही ती क्रिएट केली त्या पद्धतीने आम्ही आता पुढे चालतो आहे आणि यूट्यूबवरती आहे ही पहिल्यांदाच थोडी रिस्क घेतो आहे आम्ही स्वतःहून का तर त्याचं चॅले चॅनल जे आहे ते खूप ग्रोथवाल आहे आम्हाला ही म्हणजे गॅरंटी आहे की तो जो आहे ह्या आम्हाला किंवा सगळ्यांनाच एक जरिया म्हणता येईल आपल्याला की कि तो सगळ्यांना पुढे नेईल कारण की आम्ही चॅनलवरती खूप दिवसाला काम करतोय चॅनलवरती दहा दहा अकरा म्युझिक असेल किंवा त्याच्यावर कॉपीराईट आणि बॅन येतो किंवा स्ट्राईक येतात ह्याला मॅनेज करण्यासाठी आमच्या रामपाटील बसलेलीच आणि असं कसं मेन म्हणजे काय की असं काही वल्गेरिटी आपण दाखवतच नाही याच्यात की आपण फक्त भावनेशी घेतोय की जे आजकाल जे घडतंय म्हणजे मुलामुलींच मुली मुलींचं प्रेम म्हणा मुला मुलांचं प्रेम हे जे काही घडतंय ह्याच्यावरती आपण एक इमोशनली खेळतोय की असंही होऊ शकतं म्हणून आपण आपल्या नाव सिरियलचं नाव पण ठेवलंय फक्त तुझ्यासाठी एक मन विखुरलेलं म्हणजे एक विखुरलेल्या मनाला आपण दाखवून देतोय की म्हणजे लोकांचे इमोशन्स पण असतात असे त्याला पण तुम्ही समजून घ्या एलजीबीटी किंवा नाही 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 लेसबिन असं असं काहीच कंटेंट नाहीये जे की लेसबिन नाही करेक्ट आहे लेजमिन असं काही कंटेक्ट नाही फक्त आपण इमोशनली म्हणजे एक मैत्री आणि जेव्हा कसं असतं बऱ्याचशा महिलांचा असं पण असते प्रॉब्लेम्स की घरी जेव्हा नवरा मारतो वगैरे काय करतो तर त्या दुसरा वे पकडतात तर ते वे म्हणून एक मैत्रीण पकडलेली एक सिंपल अँड हे म्हणलं दहा अकरा वर्षापासून तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये येस सर पण आता दहा अकरा वर्षापूर्वीची इंडस्ट्री आत्ताची इंडस्ट्री पूर्वीचे मसाले आता चालत नाही रुग अपडेटेड झालेले खतरनाक म्हणजे लोकांना काय पाहिजे हे तुम्हाला पण दृष्टीने तुम्ही काय केलंय त्या दृष्टीने आम्ही मेन मुद्दा आहे की दोन मुलींचा प्रेम यात पुढे वरती काय सांगायचे प्रश्नच नाही मैत्रीतलं दोन मैत्रीतलं प्रेमच प्रेम दाखवतो आपण असा असा पिक्चर बिंदास नावाचा त्यावेळी पण आला होता खूप पूर्वी हे तर खूपच हिट झाला होता पण आता तुम्ही प्रत्येक दाखवते दोन मुलींची मैत्री करेक्ट दोन मुलींच्या प्रेमाची मैत्री दाखवते आपण आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे सर त्यावेळेस पण अँड्रॉइड होते पण आता आयफोन आले अपग्रेड आपल्याला अप्रेल पण होणं गरजेचं आहे बरोबर ना तर आपण पण अपग्रेडपणानेच त्या पद्धतीनेच आपण त्यांना म्हणजे माझ्या आर्टिस्टला म्हणा किंवा माझी संपूर्ण टीम जी आहे ही सगळी अपग्रेड लेव्हलची आहे म्हणजे आम्ही एवढंच आहे की आम्ही हे फक्त युट्यूबवरती दाखवतोय आम्हाला हा भ्रम दूर करायचा आहे की सर्वस्व करू शकत नाही वरती सुद्धा कंटेंट चालू शकतात सुरुवातीचे दोन जे कलाकार होत्या ज्या मुख्य अभिनेत्री होत्या त्या आम्ही चेंज केल्यात ऑलरेडी कारण की त्यांचा मला म्हणजे रोल वगैरे हो एवढा हे होत नव्हता म्हणून मग मी ह्या दोघींना घेतलं कारण की ह्या चांगल्या आर्टिस्ट आहेत तर अनुभवी आर्टिस्ट गरजेचे असतात चार। चार। नमस्कार माझं नाव राम असोजी पाटील माझी एक आर्टिस्ट कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे त्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातले बाराशे प्लस चॅनल हँडल करतो जसं की साजन बेंद्रे चंदन कांबळे मिलिंद शिंदे अशा खूप साऱ्या सिंगर लोकांचे आम्ही चॅनल हँडल करतो त्यामुळं आम्हाला एक मला बऱ्यापैकी युट्यूबचा अनुभव आहे की युट्यूबला कशा पद्धतीनं आपल्याला हँडल करता येईल ओके त्याच्यानंतर काय आलं की आता सिरियल जे कलर्स मराठी झी मराठी मी जेवढा सर्वे केला तर महाराष्ट्रात माझ्या मते फक्त पंचवीस ते तीस टक्के लोकांच्या घरी हे चॅनल आहे कारण काही पेड सबस्क्रिप्शन आहे सगळ्या गोष्टी आणि आपण ही युट्यूबला त्यासाठी करत आहे की आज एक घर आहे एकच टी व्ही आहे आणि दहा लोक आहे पण दहा लोक दहा लोकांकडं मोबाईल आहे म्हणजे शंभर टक्के लोकं आज यूट्यूबला कनेक्ट आहे त्यामुळे आपण इतिहासात पहिल्यांदा एक बिग बजेट सिरियल युट्यूबला घेऊन येत आहे आतापर्यंत तुम्ही वेब सिरीज सगळ्या बघितल्या असल पण आता नी सगड़े रोज रात्रीला आपली तुझ्यासाठी नावाची सिरियल आपण करत आहे आतापर्यंत सगळ्यांनी माझ्या नवऱ्याची बायको सासू सुना ननद भग सगळे यांनी हेच भांडणं बघितले पण आता एक मैत्री काय आहे की दोन मैत्री काय करू शकतात एकमेकींसाठी हे तुम्हाला सिरियलमध्ये किती एपिसोड सिरियल एक हजार एपिसोडचं सगळ्या आर्टिस्ट सोबत माझा एग्रीमेंट आहे आणि माझे पार्टनर एक दुबईला त्यांचं कंपनी आहे सर्जेराव गायकवाड म्हणून आणि दोघे म्हणून हे सगळं सोबत करतो हे so, कमर्शियल कसं बघताय तुम्ही तर आता सुरुवात चालू केलंय रिझल्ट येईल तर काही तुमच्या प्रेक्षकांच्या हाती आहेत प्रयत्न करणं तर आमच्या हाती जसं लोकांना बघायची सवय की टीव्हीवरती युट्यूबला बघणं लोकांना तिथपर्यंत घेऊन येणं हे कसं शक्य होईल तर आता काय होतं की तुम्ही बघा जेवढ्याही टी व्ही सिरियल आलेले आहे ह्या सगळ्या लेडीजलाच धरून का आहेत कारण लेडीजला तेवढा फावला वेळ आहे की त्या रात्रीला त्यांचा स्वयंपाक पाहून ते टी व्ही समोर बसतील त्यामुळे आपण ही एक लेडीजच्या संदर्भात एक शो आणलाय आणि लवकरच सक्सेस भेटेल सक्सेस साठीच करत युट्यूबनी खूप हे आणलेले निर्बंध खूप आणलेले ने एखादा चॅनल चालवायचा किंवा काय चालवायचं त्याच्याकडं कसं म्हणजे तसं ऑलरेडी मी एक चार वर्षापासून प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालवतोय आणि माझ्याकडे बाराशे प्लस चॅनल आहे त्यामुळे युट्यूबच्या सगळ्यापैकी बऱ्यापैकी पॉलिसी मला माहीत आहे आणि आपलं असं काही वलगरिटी काही नाही आहे एक ज्युनियन मैत्री काय आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार त्यामुळे काही प्रश्नच नाही ओके ओके थँक्यू आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण नेहमीच पाहतो की सॅटेलाईट चॅनलवर सिरियल मिळावे हो म्हणून अनेक निर्माते दिग्दर्शक लेखक प्रयत्न करत असतात यातून बरेच कॉम्पिटिशन आहेत चॅनल्स कमी आहेत आणि त्यातून रिजनल ठराविक प्रॉडक्शन हाऊसला सातत्याने त्यांचे सिरियल होत असतात अशातून नवीन मेकर्सला एक काहीतरी प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे या माध्यमातून आमचे मित्र ओंकार पिंपळे आणि त्यांच्या पाठीशी उभा राहिलेले प्रोड्युसर सचिराव गायकवाड रामसर या सर्वांनी एकत्र येऊन एक, एक यूट्यूबवर पहिली मराठी पालिका चालू करण्याचं मोठं धाडस केलेलं आहे आणि ते त्यांनी आपल्यासमोर लवकरच घेऊन येत आहेत अतिशय कष्टाळू आणि त्या त्या क्षेत्रातले नाव कमवलेले व्यक्ती या टेक्निकल विभागात काम करतात की ज्यांनी मोठ्या मोठ्या सॅटेलाईट चॅनल्सवर काम केलेले मोठ्या मोठ्या सिरियल्समध्ये टेक्निकल विभागात काम केलेलं आहे या माध्यमातून आपण पाहतो की त्यांना जर एखाद्या चॅनलवर सिरियल करायचे असेल फार वेटिंग असतं फार वेळ लागतो परंतु यूट्यूब हे असं माध्यम आहे की त्यात तुम्ही तुमचा कंटेंट मांडू शकता थोडं एक गाडसी पाऊल आहे परंतु पूर्ण अभ्यास करून ते यात उतरलेले आहेत आणि निश्चितच हा प्रयोग यशस्वी होणार आहे यानंतर ज्या ज्या कंपन्यांना प्रोडक्शन हाऊसला ज्या ज्या मेकर्सला सिरियल बनायचे असेल तर त्यांना कुठल्याही चॅनलची वाट बघायची आवश्यकता नाही ते स्वतः चांगला कंटेंट उभा करू शकतात नवीन नवीन कलावंतांना या माध्यमातून कला काम मिळतं आणि निश्चितच ओंकार आणि त्यांची सर्व मंडळी यातून असंख्य नवीन नवीन कलावंतांना काम देतील एक आपण ज्याप्रमाणे सॅटेलाईट चॅनल्सवर वेगवेगळ्या प्रसिद्ध चॅनल्सवरच्या मराठा मालिका पाहतो त्याचप्रमाणे ही सुद्धा त्याच दर्जाची त्याच क्वालिटीची मालिका आपल्या समोर आठ फेब्रुवारीपासून येणार आहे निश्चितच आपण सर्वांनी यूट्यूबला जाऊन तुझ्यासाठी ही नवीन मराठी मालिका आठ पीपडपासून पाहावी आणि अशा या नवीन प्रयोगाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी मी अपेक्षा करतो धन्यवाद ऑल द बेस्ट एक वेगळा प्रयोग करतायत वेगळ्या मॉडेल आहेत आर्थिक भिंत काय असू शकतात मी ज्याप्रमाणे सांगितले की निश्चितच एक धाडसी पाऊल आहे परंतु जर तुमचा कंटेंट चांगला असेल तर तुम्ही वाट न बघता या माध्यमातून पुढे गेला तरी भविष्यात आ, त्याला आर्थिक गणित सुद्धा तुमचं बसू शकतं त्यासाठी त्यांनी चांगला प्रयत्न केला की बजेटमध्ये कमीत कमी बजेटमध्ये कसं बसवता येईल हा पहिला प्रयत्न असा आणि तो त्यांनी केलेला आहे त्यामुळे निश्चितच ज्या बजेटमध्ये ते करतात आणि ज्या क्वालिटी देतात त्या बजेटमध्ये त्याला चांगला रिस्पॉन्स भेटेल आणि आर्थिक गणितही त्या माध्यमातून त्यांचं सुटून जाईल असं मला वाटतं म्हणजे सिनेमाला जसं महामंडळाची एन ओ सी लागतात किंवा बऱ्याचशा गोष्टी परमिशन लागतात तर मग आता ह्याला युट्यूबला कंट्रोलिंगसाठी महामंडळ कसं पाहता ये निश्चितच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ हे पूर्वी फक्त चित्रपट व्यवसायाशी निगडीत होता परंतु गेल्या काही वर्षात आम्ही त्यात मराठी मालिका सुद्धा समाविष्ट केलेल्या आहेत निश्चितच अशा मेकर्ससाठी किंवा येथील काम करणाऱ्या कलाकार तंत्रज्ञानासाठी महामंडळाचे सर्व नियम लागू असणार आहेत आणि महामंडळ त्यांना पूर्णपणे सहकार्य करेल करे। नमस्कार मी सर्जराव गायकवाड बेसिकली ही फील्ड माझी नाही आहे पण माझा मित्र राम पाटील त्यांनी मला यासाठी सांगितलं की माझ्याकडे अशी स्टोरी एक तयार आहे म्हणून आणि त्याला ती खूप दिवसापासून खूप वर्षापासून करायची होती त्यांनी मला सांगितलं आणि मी त्यांना होकार दिला आणि त्यामध्ये चालू केलं माझं बेसिकली इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय आहे दुबई व्हिएतनाम आणि इंडिया या तीन देशात माझं काम चालतं फक्त आणि फक्त रामच्या भरोश्यावरती मी हे काम चालू केलेलं आहे आता मे बी सगळं देवावरती आहे की होपसो सगळं सक्सेसफुली होईल थँक्यू येस येस ठीक आहे फार मग्न झालं होतं ते पाण्यामध्ये आतापर्यंत सिरियल मध्ये आम्ही किंवा पिक्चर मध्ये जय विरू पाहिलाय लखन पाहिलाय पण ही राधान ही पहिल्यांदाच मैत्री आणि पहिल्यांदा पाहिले आणि सिरियल मध्ये का राधा खरंच तशी तितकी मन मिळावा या फार सुंदर आहे आणि माझा इंटरेस्ट आता वाढत चाललाय त्याच्यामध्ये मी ही नक्कीच ही सिरियल पाहत राहील आणि तुम्ही पहा माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम माझ्या फॅन लोकांना माझी विनंती आहे की तुझ्यासाठी मन एक विखुरलेलं ही सिरियल प्रत्येकाने पहावी मला वाटतं ज्या दिवशी तुमचं हे रिलीज होईल त्या दिवशी माझ्याही युट्यूब चॅनलवर मी पोस्ट करेल